नमस्कार, मी chef Swanand Joshi foodlife with swanandमध्ये तुम्हा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज एक healthy recipe घेऊन आलोय. वेगवेगळी कडधान्य वापरून आज आपण पुलाव करणार आहोत. आज तुम्हाला दाखवणार आहे सप्तधान्याचा पुलाव. आता ही सप्तधान्य कुठली, तर सात प्रकारची धान्य आपण ह्यामध्ये घेतली आहेत. मूग, मसूर, मटकी, चवळी, त्याच्यानंतर हरभरे आहेत, त्याच्यामध्ये वाटाणे आहेत, अ, आपले जे छोले असतात ते आहेत. असे सात प्रकारची धान्य घेऊन आपण आजचा पुलाव करणार आहोत. चला करायची सुरुवात. आपण आता जो कडधान्याचा पुलाव करणार आहोत त्याच्यासाठी ही जी कडधान्य घेतलेत ह्याचं जे प्रमाण आहे ते प्रत्येक कडधान्य मी दोन दोन मोठे चमचे घेतलेलं आहे. साधारण दोन वाट्या तांदूळ घेतलेत आपण, तर दोन वाट्या तांदूळासाठी दोन दोन चमचे मी सात कडधान्य घेतलेत. छोटी वाटी बघायचं झालं तर आपली जी रेग्युलर वाटी असते त्यातली पाव पाव वाटी तुम्ही म्हणू शकता ही कडधान्य. अशी मी सगळं प्रमाण घेतलेलं आहे कडधान्याचं. तुम्ही इथे बघू शकता ही जी सात प्रकारची धान्य आपण घेतली आहेत ही छान मी दहा तास भिजत घालून ठेवली होती, आठ ते दहा तास, म्हणजे तुम्ही रात्रभर भिजत घालू शकता. यामध्ये मूग आहेत, मटकी आहे, मसूर आहेत, त्याच्यानंतर चवळी आहे, वाटाणे आहेत, हरभरे आहेत आणि छोले आहेत. अशी एक सात प्रकारची धान्य आपण घेतलीत पुलाव करण्यासाठी. ही मी स्वच्छ धुवून घेतली आहेत, आत्ता भिजत घातलेली होती ती. आता ही कुकरमध्ये आपल्याला घालायची आहेत. ह्याच्यासोबत आपण मीठ घालणार आहोत आणि फक्त एक शिट्टी आपल्याला ह्याची करून घ्यायची आहे. आता ही जी धान्य आहेत हे आपण कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता या धान्यांमध्ये आपण चांगलं पाणी घालून घेऊया. पण ही धान्य बुडतील एवढंच पाणी आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाहीये. आणि फक्त एक शिटी आपल्याला मोठ्या गॅसवरती ह्याला करून घ्यायची आहे. आता ह्यामध्ये मी मीठ घालणार आहे, चवीनुसार मीठ घालूया. हे जे मीठ आहे हे छान धान्यांमध्ये मुरतं, त्यामुळे शिजत असताना मीठ घालायचं. ढवळून घेऊया एकदा, झाकण लावून घेऊ. आणि आता आपण ह्याला एक शिट्टी काढून घेऊया. आपण जी कडधान्य शिजायला ठेवली होती त्याला मी एक शिट्टी काढून घेतली. आता कुकर गार करायला ठेवलाय. आपला कुकर गार होतोय तोवर आपण भात शिजवून घेऊया हा पुलाव करण्यासाठी. तर त्यासाठी इथे मी दोन वाट्या बासमती राईस स्वच्छ धुवून एक वीस ते पंचवीस मिनिटं भिजत घालून ठेवला होता. आता हा आपल्याला शिजवण्यासाठी मी इथे पाणी गरम करायला ठेवलंय. ह्या पाण्याला छान उकळी आणून घेतली आहे. मी झाकण काढून घेतो आणि आता ह्या पाण्यामध्ये आपण मीठ आणि थोडंसं तेल घालणार आहोत. इथे आपल्या पाण्याला आता हलकीशी उकळी यायला लागली. आता आपण तेल घालूया ह्यामध्ये. एक दोन ते तीन चमचे मी तेल घालणार आहे.
ह्यामुळे भात छान मोकळा होतो आणि सोबतच चवीपुरतं मीठ घालूया. आपण धान्य शिजत असताना त्यामध्ये पण मीठ घातलंय. आता भाताला पुरेल एवढं मीठ यामध्ये घालणार आहोत आपण. आता हा जो बासमती तांदूळ आपण भिजत घालून ठेवलाय तो आपण ह्यामध्ये घालूया आणि ह्याला आपल्याला जवळजवळ ऐंशी टक्के शिजवून घ्यायचा आहे आणि मग थोडासा आपण ह्याला वाफ काढणार आहोत परत धान्यांबरोबर, त्यामुळे ऐंशी टक्केच आपल्याला ह्याला शिजवायचं आहे. खूप जास्त मऊ शिजवायचं नाहीये. एक दहा ते बारा मिनिटात आपला हा भात होईल. आता हा भात आपण एक दहा ते बारा मिनिटं छान शिजवून घेणार आहोत. मोठाच गॅस ठेवलाय मी, एकदम बारीक नाही ठेवायचा आहे गॅस. झाकण ठेवूया पातेल्यावरती आणि एक दहा ते बारा मिनिटं ऐंशी टक्के शिजेपर्यंत आपण ह्याला शिजवून घेऊया. इथे एक दहा ते बारा मिनिटं झाली आहेत. तुम्ही इथे बघू शकता आपला जो भात आहे तो छान शिजलाय, मोकळा झालाय. आणि आता मी हा इथे चाळण घेतली आहे, त्या चाळणीवरती काढून घेणार आहे आणि गार करून घेणार आहे. मी हा काढून घेतो, म्हणजे ह्याचं जास्तीचं जे पाणी आहे ते सगळं निथळून जाईल. तुम्ही इथे बघू शकता आपण ही जी कडधान्य शिजवून घेतली ती एका शिट्टीमध्ये व्यवस्थित शिजली आहेत. चांगली आठ ते दहा तास भिजवून घेतली की एका शिट्टीमध्ये व्यवस्थित शिजतात. हे बघा, खूप जास्त आपल्याला ह्याला शिजवायचं नाहीये, कारण पुलावामध्ये आपल्याला ह्याला घालायचे, उसळ नाही करायची आहे. त्यामुळे थोडं कमी शिजलेली म्हणजे जवळजवळ ऐंशी टक्के शिजलेले असले तरी आपल्याला चालणार आहेत. छोले सुद्धा ह्यातले आपले व्यवस्थित शिजलेत एका शिट्टीमध्ये. हे बघा, अशाच पद्धतीने आपल्याला हे शिजायला हवेत. आता आपण पुलाव फोडणीला घालूया. आता पुढची रेसिपी आपली अगदी सोपी आहे. मी इथे कढई गरम करायला ठेवले, यामध्ये तेल घालतो. साधारण एक तीन ते चार चमचे आपल्याला छोटे तेल घालायचे. आता इथे मी थोडंसं जिरं आणि मोहरी घेतली आहे, ती ह्या तेलामध्ये घालूया. इथे आपली मोहरी आता तडतडली आहे, जिरं पण तडतडलंय. आता इथे मी दोन मोठ्या आकाराचे कांदे घेतलेत स्लाइस करून, तर ते घालूया आपण ह्यामध्ये. आता हे परतून घेऊया. इथे आपला कांदा हा हलकासा आता मऊ झालाय. आता इथे मी घेतले टोमॅटो, तो बारीक चिरून घेतलाय. साधारण दोन ते तीन टोमॅटो आपल्याला ह्यामध्ये घालायचे आहेत, ते पण आपण घालून घेऊया. आता हे टोमॅटो घातल्यावरती लगेच थोडंसं मीठ घालायचं आहे. साधारण एक पाव चमचा मीठ घेणार आहे, कारण आपण भातामध्येही मीठ घातलंय आणि कडधान्य शिजतानाही मीठ घातलंय, त्यामुळे ह्याला पुरेल एवढंच मीठ आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे. आता हे परतून घेऊया. आपला टोमॅटो इथे आता परतला गेलाय बऱ्यापैकी. आता आपण ह्याच्यात बेसिक मसाले घालणार आहोत. आता मी इथे आलं, लसूण आणि हिरवी मिरची ह्याची पेस्ट करून घेतली आहे, एक चमचा ती घालूया.
सोबतच आपण ह्यामध्ये घालणार आहोत धने पावडर एक चमचाभर, अर्धा चमचा मी घेतले जिरा पावडर, थोडीशी हळद साधारण एक पाव चमचा. इथे मी रंगाचं लाल तिखट घेतलंय एक चमचाभर, ते घालूया. तुम्ही किती जास्त तिखट खाता त्यानुसार कमी जास्त तुम्ही घेऊ शकता. आणि ह्याला थोडासा चटपटीत स्वाद देण्यासाठी कांदा लसूण मसाला घेतला एक चमचाभर, तो घालूया. आता हे सगळं एकदा छान ढवळून घेऊया, मिक्स करून घेऊया. आपले सगळे मसाले इथे छान परतून झालेत. आता एक दोन ते तीन कढीपत्त्याची पानं बारीक करून घालणार आहे हाताने. तुम्ही फोडणी सुद्धा घालू शकता, पण वरनं घातलं की त्याचा आणखीन जास्त फ्रेश स्वाद लागतो. एक दोन मिनिटं ह्याला परतून घेऊया. आता आपण ही जी कडधान्य शिजवून घेतलीत ती घालूया ह्यामध्ये. हलक्या हाताने ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे, खूप जास्त जोरात मिक्स करायचं नाही, नाहीतर जे बारीक कडधान्य असतात ती एकदम बारीक होऊन जातील. हलकेच ह्याला आपण परतून घेणार आहोत आणि लगेचच सोबत आपण जो भात शिजवून ठेवला तो आपण याच्यात घालणार आहोत. आता छान मिक्स करून घेऊया ह्याला हलक्या हाताने. खूप जास्त जोरात मिक्स केलं तर हा जो पुलाव आहे ते तांदूळ आहे तो मोडला जाईल, त्यामुळे एकदम हलक्या हाताने छान एकत्र करून घेऊया, एकजीव करून घेऊया. इथे आपला भात आता छान मिक्स झालाय. आता सगळ्यात शेवटी ह्यामध्ये मी लिंबू घालणार आहे. अर्ध लिंबू घेतलाय इथे, त्याचा रस आपण ह्यामध्ये घालूया चटपटीत स्वाद येण्यासाठी. आणि सोबतच भरपूर अशी कोथिंबीर आपल्याला ह्यामध्ये घालायची आहे. इथे आपलं लिंबू आणि कोथिंबीर आता छान मिक्स करून घेऊया. ह्या स्टेजला ह्याची चव बघायची आहे. ह्याच्यात जर मीठ कमी वाटत असेल तर मीठ ॲड करायचं आहे. आता एक दोन मिनिटं आपण याला झाकण ठेवून वाफ काढून घेऊया. एक वाफ आली की आपला पुलाव तयार. एक पाच मिनिटं ह्याला वाफ आली आहे. तुम्ही बघू शकता किती छान सुट्टा झालाय हा आपला पुलाव इथे तयार आहे. खूप छान चटपटीत लागतो खायला हा. ह्याच्यासोबत तुम्ही लोणचं किंवा रायता घेऊ शकता, वेगळं काही घालायची गरज नाही ह्याला. गॅस बंद करूया आणि हा आपण सर्व करूया.
मंडळी, तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे नक्की मला कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.